बाई, मला फॉर्म भरायसाठी बोलावलं होतं घरी. हेच आहे ना त्या बाईचं घर?
हो, हेच आहे.
कोण आहे? आई तर घरी नाही आहे.
अहो पोरी, त्यांनी आम्हाला फॉर्म भरायसाठी बोलवलं होतं.
नाही, आई तर घरी नाही आहे सध्या. या ना, बसा ना तुम्ही, थोड्या वेळात येतेच ते.
बरं बरं, बसतो बाई.
तुम्ही पण बसा ना. अरे अरे, तुम्ही खाली कोण बसल्या? वरती बसा ना.
हा, राहू दे राहू दे बाई, माझी नोकरानी आहे ती.
अहो काकू, तुमची जरी ती नोकरानी असेल तरी आमच्या घरी ती पाहुणीच आहे. बसा तुम्ही इथं. बसा बसा, मी पाणी आणते. हे घ्या. हे घ्या काकू, तुम्ही पण पाणी.
अहो, त्याच ग्लासमध्ये मला पाणी देता? मला नको ते पाणी.
काय झालं? ग्लास तर धुतला काकू मी तुमच्या समोर. ग्लास तर चांगलाच आहे.
मला नाही प्यायचं पाणी. चाल ग घरी. वा रे वा, त्याच गिलासात मला पण पाणी देते आणि त्याच गिलासात तिला पण देते. नको नको मला पाणी, आणि फॉर्म पण भरायचा नाही मला. चालले मी.
थांबा काकू, तुम्ही बसा इथं. मला एक सांगा, ज्या घरात तुम्हाला इज्जत मिळत नाही त्या घरात कशाला काम करता तुम्ही?
आई, काही मजबुरी असते म्हणून काम करावं लागत असते.
अगं चाल ना ग, तुला चाल म्हणते ना.
हो मॅडम, जा तुम्ही, मी नाही येत आता. आणि उद्यापासून मी तुमच्या इथं कामाला बी येणार नाही.
तू ह्या एवढ्याशा पोरीचं ऐकून वागते, तुला कुठेही काम मिळणार नाही.
हो बाई, मी आता तुझ्या मनानं ऐकलं बिचारे, पण आता मला ते कामाला नाही लावणं आणि आता कामही भेटत नाही कुठं.
तुम्हाला काय महिना देत होती ती बाई?
ते सहा हजार रुपये महिना देत होता ते बाई.
बरं बरं,
आता मला कामही नाही भेटन हो बाई कुठं. आता दुसरं काम पाहायला लयच वेळ लागन आता.
तुम्ही काळजी नका करू. तसं पण आम्हाला एक कामवाली बाई पाहिजेच होती, तर आता मी माझ्या आईसोबत बोलून तुम्हाला कामावर ठेवून घेणार. हॅलो आई, आपल्याला एक कामवाली पाहिजे होती ना?
हो हो.
बरं, ठेवून घेऊ का मग? ते आले आहे.
हो, ठेवून घे बेटा.
बरं बरं, ठीक आहे. ती बाई तुम्हाला सहा हजार रुपये देत होती ना, मी आईला सांगून तुम्हाला सात हजार रुपये पेमेंट करून देऊ, ठीक आहे?
धन्यवाद हो बाई, येते उद्यापासून मग मी कामाला. हा, येतो मी आता.